विरोधकांनी सत्तेवर असताना खुर्च्या उभवण्याचे काम केल्याची टीका करीत लोकसभेचे भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी गेल्या 10 वर्षात भाजपने केलेल्या कोट्यावधींच्या कामांची यादीच वाचली. तसेच काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आज ज्या रस्त्याने फिरत आहेत, ते रस्ते भाजपनेच केल्याचा टोला त्यांनी लगावला. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील बूथ समित्यांच्या संवाद मेळाव्यात बोलत होते. विकास कामे, नेतृत्वाच्या मुद्द्यावर कोणत्याही चौकात या, चर्चा करू. मीच काय, आमचा बूथ प्रमुखही आपल्याला उत्तर देईल, असे आवाहन सातपुते यांनी दिले. आमदार सुभाष देशमुख यांनी मतदारसंघातील 10 गावांना तेवढा निधी तरी मध्यमध्ये आणला आहे का, असा सवालही त्यांनी केला. 40,000 कोटींचे रस्ते, बाह्य वळण रस्ते, विडी कामगारांसाठी 30,000 घरे, विद्यापीठाला 650 कोटी, भूमिगत गटारींसाठी 950 कोटी, मुद्रा योजनेअंतर्गत 2.5 लाख लोकांना 17 कोटींचे कर्ज, 2.5 लाख कुटुंबांना उज्ज्वला गॅस, 850 गावात पाणी या कामांची यादी जाहीर केली आहे.